हो आहेत, बोलते त्यांना रस वगैरे चांगला आहे, बोलतात, पण त्यांना उभारलं की
ही चोर आहे ते चोर फोडत चालले. लेख असून लेख असून काय करायचे? तीच बरं फोड.
अजिबात हलू नका, ही हाताला सलाईन नाही, कुठं जाऊ नका. मी तुमच्या पोराला फोन लावतो आता नातवाला, पोलीस स्टेशनला साहेबाला बोलतो, त्यांना इथं बोलून घेतो ना, तर आपण सकाळी तिकडे जाऊ. आहे का इथनं कुठं जायचं नाही, काय म्हणतोय मी.
उभा करा ना. तिकडून होती तर आली हिकडून. मला तुमच्या सारख्या मी चाळीस वर्षाचा दिसतो. माझं ऐंशी नव्वद वर्षाचा आहे. बाबानं खाऊन कितीतरी झाले चालला गेले. फोटो घेत का छाप मारतात, फोटो काढून घ्यावं लागतो. त्यातला बघा त्याचा बांधला त्याचा काढ असं बांधलाय खर्चून बांधलाय ते बापू
तर नमस्कार मित्रांनो, माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आपण सध्या पंढरपुरात आहोत.
ते बापा ते परवानगी दिली कोणी चोरतोय कुठं?
तर पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पलीकडच्या बाजूला ह्या आजोबांची आपल्याला माहिती मिळाली आणि माहिती मिळाली असता आपल्याला माहिती देणारे व्यक्ती सुद्धा इथंच आहेत.
त्याची गाडी आहे ना गाडी. अहो इष्टी बा
पण हे आजोबा कुठले आहेत, काय आहेत, या सगळ्या माहितीचा आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे.
हा हा पेपर मध्ये
आणि पाठपुरावा करत असताना जर त्यांची लिगली काय डॉक्युमेंट आपल्याला भेटली तर त्या लिगली डॉक्युमेंटपर्यंत, त्या पत्त्यापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करावा लागणार आहे.
त्यांनी दिलं नाही,
का तर त्यांच्या घरापर्यंत जर व्हिडिओ गेला तर आपल्या माणूस हरवला याची भान त्यांना नक्कीच राहील, किंवा त्या विषय काय आहे, त्यांनी मिसिंग वगैरे दाखल केलेले आहे का, त्या सगळ्या गोष्टीची माहिती घेणं खूप गरजेचं आहे.
त्यांनी दिलं
त्यातल्या त्यात आजोबाची तब्येत डाऊन आहे, चक्कर आहे, सारखं असं हेंडकळतात, नीट उभा सुद्धा त्यांना येत नाही.
ते ताजवाडीला
पण माणूस म्हणून एक हात मदतीचा देताना या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतोय.
बापा
ज्यांनी आपल्याला माहिती दिली ती त्यांना आपण पहिल्यांदा बोलवतो. दादा, तुमचं नाव काय?
हर्षवर्धन देशमुख,
हर्षवर्धन देशमुख. गाव कुठलं?
माझं नाव
भैरवनाथवाडी.
भैरवनाथवाडी. बर, मग ते तुम्हाला कधी भेटले आजोबा?
रघुनाथराव
मला एक दोन तासापूर्वी इथं दिसले हो.
बरं का.
बर
मग ते जे रस मालक आहे ते गाड्याचे ते रस देत होते.
बर बर
मग ते बघून मी थांबलो. मग त्यांना त्यांनी विचारलं कुठले आहेत काय आहे.
हम्म
मग ते काय त्यांना एवढं काय बोलता येईना, सांगता येईना.
त्यांनी वाटणी सोडली, इकडे जाऊ नका पुढे नका.
मग ते मग मला ते तुमचं चॅनलचं तुमचा व्हिडिओ बघत होतो मी भरपूर दिवस.
बर बर बर
मला पण मग असंच इच्छा होती की असं मदत करायची.
वाट बसली ऐंशी नव्वद
मला तुम तुमचे म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा मी बघ जेव्हा काढला यूट्यूबवरून आणि तुमच्याशी संपर्क साधला.
बर बर.
ओढण्याचं आपण वीस चाळीस
तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल, कारण तुम्ही माहिती दिल्यामुळे त्यांचं आयुष्य आपण वाचवण्याचा प्रयत्न करू.
चाळीस
बरोबर.
कारण संध्याकाळी थंडी पडली असती, वारा आहे, गाड्या आहे, त्यांना सुचत नाही रोडकडे जायचं
गावाची
बरोबर.
आणि मेन रोडला आहेत ते, काय तर दुर्घटना घडण्यापूर्वी तुम्ही आम्हाला सांगितले त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि नक्कीच त्यांची आपण काय तर सोय करूया. तर त्यांचे
चालेल.
वीस
डॉक्युमेंट अगोदर काय आहे का बघू आपण. या
मोती गावात जायचा चालले
आता जवळ घ्या आवाज थोडा चालू.
दोन कधीची
आजोबा गाव कुठलं तुमचं?
ताजवाडी बारामती शेजारी हेलपाडून रस्ता चाललाय.
बारा बरं आहे का की गाव कुठलं?
गाव ताजवाडी, दोन मैल आहे, दोन मैल.
गाव तांदूळवाडी गाव सांगतात, बारामती जवळ असलेली तांदूळवाडी, बरोबर आहे का?
हा हा आणि सोडलं रिक्षावाल्याने.
घरी कोण कोण आहे? घरी कोण कोण आहे तुमच्या?
हे आता हे चाललेली इष्टी त्यांनी सोडलं इथे.
बर घरी कोण आहे? घरी तुमच्या कोण कोण आहे घरी?
आता सांगतोय त्यांनी घरी कोण आहे, माझी बाय सून होती पण केली ती तिथं
तुम्हाला इथं कोणी आणलं? इथं कसं काय आलं तुम्ही?
कुठेतरी त्यांनी जागा घेतला असेल घरी.
होय, घरी जायचं आहे का तुम्हाला?
हा, कुठे घरी जाणार
कसं आहे घर कुठे आहे माहित आहे का तुम्हाला?
त्याला माहीत नाही, मग ह्याला माहीत.
तुम्हाला माहित आहे का घर?
हा, घर माहिती आहे.
तुम्हाला घर माहित आहे का? माहित आहे का?
हा, आता तर सोडत होतं ते सोड.
जायचं आहे घरी? बरं आता तुम्हाला ताप आहे अंगाला,
मग काय करणार?
दवाखान्यात जायचं का?
दवाखान्यात. हा, दवाखाना करूनच आलोय बारामती.
दवाखान्यात जायचं? दवाखाना करून आलाय बारामतीवरनं.
मग काय करू?
बर
घेतलंय कारण हे बाटच्यात हे काढतात काढतात हे काढतात
ही तुमची पिशवी आहे का? बर ठीक आहे, थांबा काय काय मला बघू दे.
त्याने घेतलं, कशाला जात तो, कशाला जात?
तांब्या आहे, बिस्किट आहे.
हा, खात नाही, खायचं नाही, रस पाजला इथे सोडलंय तिथनं हितमध्ये डिपार्टमध्ये चालत आलोय तिथं पण
बारामती ते अकलूजचं तिकीट आहे का ह्याच्या जवळ?
आहे का बारामतीचं नाही पडलं.
आणि बँकेत एक पुस्तक आहे.
हा,
तर आधार कार्ड प्रमाणे त्यांचं नाव सांगतो मित्रांनो, रघुनाथ रामा आडागळे, बरोबर आहे?
आठ हा
एकोणीसशे पस्तीस मधलं आहे की तुम्ही?
हा शिकवलंय सोळावी पंधरावी.
तांदूळवाडी, पुणे, महाराष्ट्र, म्हणजे बारामती जे प्रॉपर आहेत.
हा हा
तर बघू नक्कीच काय तर आपण प्रयत्न करू तुमच्यासाठी.
परत न करा आणि केला पाहिजे.
बरं दवाखान्यात जायचं का घरी जायचं सांगा.
दवाखाना जाऊनच जाणार जास्त किती बसलं तरी
दवाखान्यात जायचं? आजोबा दवाखान्यात जायचं घरी जायचं तुम्हाला?
आहे का? तुम्ही सांगता दवाखान्यात आहे.
कुठं जायचंय? घरी जायचं का दवाखान्यात जायचं? दवाखान्यात जायचं.
हा, ताप आला मग तुम्ही म्हणताय तुम्हाला नाही
तुम्हाला त्रास काय होतोय आता?
इथनं इथं बसला, इथं पडला देव नऊ दहा वर्षाचा आहे, नव्वद वर्षाचा आहे.
बर त्रास होतोय त्यांना, इथनं इथं बसता येत नाही असं ते क्लिअर बोलतात. तर दवाखान्यात जर पाठवायची गरज आहे तर सर्वप्रथम त्यांना दवाखान्यात आपण पाठवू. तर गाडी बोलवतो आपण दवाखान्यात जावा.
हा, गाडी बोलावल्यावर झालं.
ठीक आहे, ठीक आहे. दवाखान्यात त्यांना मित्रांनो पाठवायची गरज आहे, तर सर्वप्रथम त्यांना दवाखान्यात पाठवू.
हा, कचेरीत जा मानला म्हणून
आणि त्यांनी जे आधार कार्ड प्रमाणे पत्ता सांगितला तांदूळवाडी बारामती, तर तुम्हाला हात जोडून विनंती करतो तांदूळवाडी बारामतीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण तुमचा एक शेअर ह्या आजोबाला त्यांच्या घरापर्यंत पाठवू शकतो.
त्यांनी नाही
तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्यांची मुलं त्यांचं कोण त्यांना हुडकत येऊस तर तोपर्यंत त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतोय.
एकच पण असावी
पुढचं काय विषय होतोय मी तुम्हाला नक्की दाखवतो.
नाही. फौजदारने घातली आता गेल्या वर्षी.
अशक्तपणा भरपूर आहे, अशक्तपणा भरपूर
एकदा हा आधार कार्ड करतोय करतोय कशाला करू?
तुमच्या एक
दिले दिला दिला हे चोर आहे ते चोर फोडत चालले.
हो आहेत, बोलतात त्यांना रस वगैरे चांगला आहे, बोलतात पण त्यांना उभारलं की
लेख असून लेख असून काय करायचे?
तीच बरं पोट आहे पोराचं बसायचं चालला बाबा वाहनच उभा करायला लगा भावा आलाय
हो, सोलापूर जिल्हा तालुका पंढरपूर. हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
तो कोणालाच मागत नाही. तिथंच पेतो इथंच रस्ते पेत नाही. माळ आहे तुळशीची माळ आहे.
हे तुमच्या पैसे
हा मी शिकवलं लेकीने दिलं तवर चाललंय ना आता चाललंय दोघं.
आधार कार्ड माझ्याकडे घेतो, चला या.
हा हा वा
धरा त्यांना.
बारामती आहे. मला खायची का आम्हाला मेंढराला जातो बोट दिले ती बी ते काढून देतो.
बर बर
काय सांगते काढ काढ रिक्षा दिली त्या रिक्षेत
बस. बापला का आजोबा दवाखान्यात जायचं ना? दवाखान्यात कुठं जायचं नाही हा?
नाही
तर मित्रांनो आजारी त्यांना दवाखान्यात न्यायचा आहे. एकशे आठला आपण फोन केला होता, पण पंढरपूरची पण एकशे आठ ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाहीये, मंगळवाड्याची बी एकशे आठ उपलब्ध नाहीये, परत भाळवणीची पण एकशे आठ उपलब्ध नाहीये.
हा कोणाला मागायचं पोरी पोरीने पोरीने रिक्षा
तर त्यामुळे आपण त्यांना रिक्षातनं घेऊन जातोय. तर डायरेक्ट कॉटेज हॉस्पिटलला जाऊ, पुढं काय होतं तुम्हाला नक्की दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
तो खरातलं मेहुणा मारलाय मी पाणी
धन्यवाद. चंद्रभागा आहे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं ना, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं ना, चंद्रभागा नदी. हा असं
एवढंच गेलं ते वाहन चालली ती एवढंच गेलं तिथं गेलं.
गेलंय कोण?
आता
लावा अलीकडेच
कागद काढले कागद गरब असले गरब
नाही इकडे पिशवी या तुम्ही. हो गडबड करू नका, तोल जाते तसं.
बोलून झाडाचे फळाचे कुशाल बारा बोलतो ना
चला इकडे इकडे. हो नाही वर हरवले.
गेली गेली एक आहे ना उजाडलं म्हणलाय चाळीस रुपये दिले बिस्किट दिले चावाना खर्च काय.
करू नका दवाखान्यात. त्रास काय होतोय बाबा आता? बोट बघू. होय तर तर मित्रांनो बीपी थोडा एकशे एक्केचाळीस आणि शहात्तर आहे आणि ऑक्सिजन सुद्धा ऑक्सिजन आहे हिशोबात, पण बीपी कमी जास्त दाखवते. तर डॉक्टरांना बोलू आणि मित्रांनो कृपया करून बारामती तांदूळवाडीपर्यंत व्हिडिओ पाठवा.
आता
मित्रांनो डॉक्टरनं तपासणी केल्यानंतर त्यांनी त्यांना I C यूमध्ये शिफ्ट करायला सांगितले. तर त्यांचे नातेवाईक येईपर्यंत त्यांना आपण I C यूमध्ये शिफ्ट करतो.
जागा नाही काढत घेतला
चला चला सावकाश या, सावकाश
वडील असं काय करा
या. हा तुमचं हे राहिलं,
पाय पेपर फोडायला
हे राहिलं
आता बारामतीला गेल्या तुषार
या. हळू हळू हळू.
कोणाला कुठं ठेवतो जागा आणायला आहे पोरं पण गेली बारा दिवस काय करणार
बर
कधी घेऊन थोडं काढ वाटायला तिथं गेले म्हणून त्यांनी दिलं पेपर जागा वाटणार संभाजीराव मागे गेला मागे सोबत मोहरत काढत लावला चाला गेल्या वळीत सकाळी वाचलाय का बारा वर्ष बारा वर्ष बसलाय आहे
बर सगळं म्हणलाय का व्हिडिओ घेऊन?
सकाळी निघालाय घेतलंय काय हळवा कुठं टाकू इथे दाते काही नाही आहे फाटली
बर ऐका ऐका, कालवा करू नका, आपल्याला हात शांत बसा बरं.
आणि पाणी घेत होती नंबर बघ नको आम्हाला तुझं सुखा इथं राहिलं नीट केला नीट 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 जेवण खायला काय जाऊ खायला बसायचं नाही
झोपा
तुम्ही कुठं राहताय तुम्ही कुठं राहताय गेलं
झोपायचं वर सरका सरका वर. झोपा तुम्ही, झोपा, मी करतो नीट, झोपा तुम्ही. राहू दे थोडा पाय घ्या खाली, वाजली हे पांघरा
करून बरंच केलं मास्तर केलं वजन पडला जागा
बाबा लाईन लावायची.
तुम्ही
काय झालं बाबा?
मला खेळी हातोबा वरून वावाला फोन टाळा लागून आला. आज झाला तुझा पैसे देऊन परत आला कधी घ्यायला खातोय तरी कधी घ्यायला तुला काय बळी काय हात वर
आता अजिबात हलू नका, ही हाताला सलाय नाही, कुठं जाऊ नका. मी तुमच्या पोराला फोन लावतो आता नातवाला, पोलीस स्टेशनला साहेबाला बोलतो, त्यांना इथं बोलून घेतो ना, तर आपण सकाळी तिकडे जाऊ.
गेलता गेलता ती माणसं.
ऐका, इथनं कुठं जायचं नाही, काय म्हणतोय मी, कुठं जाऊ नका, मी तुम्हाला येतो भेटायला परत. हा, आपण डायरेक्ट बारामतीला जाऊ, मग जाऊ का मी आता? चला आरामात. हा मित्रांनो, जे समाजकार्य तुम्ही पाहिलं ते समाजकार्य एक बाजू आहे. आता दुसरी बाजू तुम्हाला मी सांगतोय. त्या आजोबांनी जे नाव सांगितलं त्या नावाप्रमाणे आधार कार्ड माझ्याकडेच आहे. रघुनाथ रामा अंडागळे, पत्ता तांदूळवाडी बारामती सांगितलेलं आहे. तर मी माझं काम केलंय, आता तुमच्यावर आली जबाबदारी. काय तुमच्यावर जबाबदारी? व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. मी तर आता शोध घ्यायचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही पण प्रयत्न करा, एवढी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.